बोला नाना.
महाराज, अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक आणि एकदम या चांगल्या योजनेमध्ये काय अडचणी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव इथं एक मोठी बाजारपेठ आहे बैलांची. अध्यक्ष महाराज, आमच्या मतदारसंघातल्या म्हणजे साकोली तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी बैल घेतलेत उन्हाळ्यामध्ये आणि ते पैदल आपल्या गावाला आणत होते. पोलिसांनी पकडलं, डुग्गीपार पोलीस स्टेशन येतं तिथं एक, त्यांनी पकडलं. तिथल्या पोलिसांनी पकडल्यानंतर काय झालं अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याच्या बाजार समितीच्या सगळ्या पावत्या दाखवल्यात आणि पैदल आणत होते ते, गाडीमध्ये नव्हते आणत, गाडीमध्ये नव्हते, पैदल आणत होते. त्या पोलिसांनी त्याला पकडलं. त्यांनी तो गोरक्षण एक लाखनी तालुक्यातील गराडा म्हणून आहे, नोंद करा त्याची. त्यांनी काय केलं की त्याला त्यांना सांगितलं, त्यांनी आपली गाडी आणली आणि ते बैल ते टाकून घेऊन गेले. मग मी SP सांगितलं, हे काय चाललं, तुम्ही लुटमार चालू केली काय आणि शेतकऱ्याला लुटताय का? त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं, ते म्हणले आता आम्ही तर सुपूर्द करून टाकले, आता कोर्टात जा. आम्ही तालुका कोर्टात गेलो, दिवाणी कोर्टात. दिवाणी कोर्टाने निर्णय दिला की त्यांचे बैल वापस करा. तिथं गेले पोलिसांनी ते गेल्यानंतर ते बैलच नाही तिथं. तो म्हटलं हायकोर्टात गेला तो गोरक्षकवाला, हायकोर्टात गेला, ते हायकोर्टात चाललं प्रकरण. पोलिसांना मी म्हणालो, अरे बाबा त्याची शेतीचा हंगाम चालला, सगळं चाललं, आम्ही काय करणार साहेब आता? म्हणजे मी तुम्हाला सांगतो की कुंपणच शेत खात आहे. तुम्ही म्हणाला सुधीर भाऊ याला कोणाचाच विरोध नाही, आपण शेतकरी आहोत सगळेजण, पण गोरक्षणाच्या नावाने ज्या काही संस्था काही असतील, 5-50 चांगल्या असतील, मी त्याला माझा विरोध नाही. जसं आपल्या इथंच आता नागपूरला आपल्या हां सुंदर आहे, त्याला काही नाही, असं गोंद्यालाही आहे आमच्याकडे, त्याला काही विरोध नाही. पण हे जे काही आता भामटे असं शब्द वापरेल मी त्यांना, हे असे निघाले आणि पोलीस, तुम्ही नोंद करा, ते विचारा गोंदिया SP ते प्रकरण आहे. मी तुम्हाला सांगतो की या पद्धतीनं लूट, तुम्हीच म्हणता ना 220 कोटी किती दिलेत, ओय 222, ओ लूट चालली इथं, तिजोरीची लूट चालली दादा, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ओसंडून वाहते आपली तिजोरी, ओसंडून चालली, हा ओसंडून, तुमच्या भाषेतलं ओसंडून, हा ओसंडून नाही चालली, पण हे चाललेली आहे.
चला स्पेसिफिक प्रश्न घ्या.
आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, तुम्ही म्हणाला तर ऑडिट करू, काय ऑडिट चाललंय, कोण ऑडिट करतोय? ऑडिटवाल्यांवरच ऑडिट करावं लागेल. लावा ना त्या या ज्या भागातल्या ज्या संस्था असतील तिथल्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवा, म्हणजे लूट नाही होणार.
चला उत्तर घ्या. ठीक आहे,
आम्ही पण सगळे त्याला जबाबदार आहोत, गोरक्षण झालंच पाहिजे.
ठीक आहे.
मग आपण करणार काय? आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे गृह खातं आहे, मी तुम्हाला हे शेतकऱ्यांशी निगडीत असलेला प्रश्न मांडला, आपण या सगळ्या विषयाची चौकशी करा आणि याची ऑडिट करायची व्यवस्था आमदाराच्या अध्यक्षतेखाली त्या तालुक्यातल्या ज्या असेल ते करणार का, तर आपल्याला ही लूट थांबवता येईल.
मंत्री महोदय,
हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक.
ऑडिट तर आपण करतोच आणि ऑडिट करणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण त्यांना अनुदान देत आहोत. पण आता ह्याला अजून बायोमेट्रिक्समध्ये वगैरे कसं देता येईल, म्हणजे जेणेकरून जनावरांची नोंद आता पण हे असं कसं करता येईल, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये अशा ठिकाणी जिल्ह्यामध्ये एकच असेल तर तिथे कोणाला आम्ही सांगणार की कोणी करायचं आमदाराच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामुळे तिथे मला निर्णय असा आत्ता लगेच सांगता येणार नाही, ते विचाराधीन आम्ही ठेवू शकतो.